नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर आनंद रोठे, ॲग्रोनॉमिस्ट, Kan Biosys. तर आपण आलेलो आहे ए, स- सागोळा या गावी, ए, तालुका संग्रामपूर आणि जिल्हा बुलढाणा. तर आपण बघूयात, अ, पाऊस खूप झालेला आहे या परिसरामध्ये. तर अ, अशा कंडिशनला सिट्रस किंवा लेमन असेल, सर्वच प्लॉटसाठी आपण एक कंडिशन बघतो. अशा कंडिशनला जे फायटोप्थोरा जी बुरशी, जिने डायबॅक या प्रकारचा जो आजार आहे, बुरशीजन्य आजार, तो वाढतोय. तर अशा कंडिशनमुळे मध्ये फायटोप्थोरा बुरशीचे जे स्पोर आहेत, जे बीज आहेत, जे ज्या लवकर त्याचं मल्टिप्लिकेशन म्हणजे जोराने त्याचं संख्या वाढते आणि फायटोप्थोरा या आ, बुरशीचा अटॅक या सिट्रसमध्ये असेल किंवा इतर लिंबूवर्गीय पिकामध्ये जास्त होतो. तर अ, शास्त्रीयदृष्ट्या आपण जे म्हणतो की ती अ, तिसरा महिना, सहावा, नववा आणि बारा या महिन्यात ह्या जे फायटोप्थोरा बुरशीचे जे बीज आहे, जे स्पोर आहे, ते जास्त याची वाढ होते. तर आता अगदी योग्य कंडिशन आहे की आपण या नवव्या महिन्यामध्ये आपलं जे Kan Biosysचे जे प्रोडक्ट आहे, ट्रायकोशिल्ड कॉम्बॅट आणि सुडो, ह्या जैविक बुरशीचे आणि जीवाणूचे आपण एकत्रित अ, दोनशे लिटर पाण्याच्या मिश्रणासाठी एक एक किलो टाकून याची प्रत्येकी झाडाला ड्रेंचिंग करू शकतो, की ज्यामुळे आपला फायटोप्थोरा डायबॅक हे हा अ, अ, व- म्हणजे रोखण्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांना मदत होईल. तर हे बघा, कंडिशन अशी झालेली आहे की पूर्ण अ, शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे. तर अशा कंडिशनमध्ये या जी फायटोप्थोरा बुरशी हिचं मल्टिप्लिकेशन फास्ट होते, तर त्यासाठी आपले Kan Biosysचे ट्रायको आणि सुडो अ, हे दोन जे प्रोडक्ट आहे, प्रत्येकी एक एक अ, किलो दोनशे लिटर पाण्याचे हे मिश्रण आपण याची या झाडाभोवती एक एक लिटर या मिश्रणाची आळवणी करू शकतो, की जेणेकरून आपला आपल्या बागेची फायटोप्थोरा डायबॅक या आजारापासून मुक्त ठेवू शकतो. धन्यवाद.